टेंभू म्हैसाळ योजनांच्या लाभक्षेत्रातील निर्बंध हटले. सांगली जिल्ह्यातील 299 गावांना लाभ. टेंभू म्हैसाळ योजनांच्या लाभक्षेत्रातील शेतीवरील निर्बंध हटवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे 299 गावातील शेतीच्या खरेदी विक्रीस मोकळीक मिळाली आहे. यामध्ये सर्वाधिक गावे खानापूर तालुक्यातील आहेत. टेंभू आणि म्हैसाळ सिंचन योजना राबवताना शासनाने हजारो एकर जमिनींचे संपादन केले होते. या जमिनींवर योजना पूर्ण झाल्या तरी मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी शिल्लक होत्या. योजनांसाठी जमिनी लागतील म्हणून शासनाने लाभक्षेत्रातील 299 गावातील शेतजमिनींवर स्लॅब लागू केला होता. या जमिनींच्या सातबारा उतार्यावर इतर हक्कांमध्ये पुनर्वसनासाठी राखीव असा शेरा नोंदवला होता. त्यामुळे या जमिनींचे खरेदी, विक्री, हस्तांतरण किंवा गहाणवट यावर निर्बंध लागू होते. त्यामुळे शेतकऱ्यांची मात्र कोंडी होत होती. हा स्लॅब उठवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून सातत्याने होत होती. सिंचन योजना बहुतांश पूर्ण झाल्याने निर्बंधांची गरज नसल्याने शासनाचे मत होते. निर्बंध हटावेत असा प्रस्ताव पुणे विभागीय आयुक्तांनी मे 2022 मध्ये शासनाला पाठवला होता. त्याला गेल्या ऑगस्टमध्ये शासनाने मंजुरी दिली. त्यामुळे या जमिनी आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने मुक्त झाल्या आहेत. सातबारा उतार्यावरील शेरे कमी होणार आहेत.